ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
दुर्मिळ असा फुलपाखरातला पतंग. अगाशिव लेणीच्या बाजूलाच दुर्मिळ असा हा पतंग फुलपाखरातला बघायला मिळालेला आहे. किती सुंब आहे बघितले का?
रविवारी आहे ना, रविवारी
खूपच छान आहे. आकर्षक कलर आहे त्याचे.
विशेष गोळ्या रविवारी आंघोळ दगडाला घातली लागली.
अचाट निसर्ग सौंदर्य,
नवीन दिसते.
अचाट निसर्ग सौंदर्य आगाशिवच्या डोंगरामध्ये.
फुलपाखरू आहे त्याचं फोटो. फुलपाखरू फुलपाखरू आहे.
एक वर्षापूर्वी वडाचे झाड आम्ही लावले होते इथे.
हे करा की आंघोळ
बऱ्यापैकी आगाशिवचा डोंगर हा सोन्याने मढल्यासारखा दिसतोय. आणि एक पिवळी फुले सोनतर वडाची सगळ्या डोंगरामध्ये आहे. अचाट निसर्ग सौंदर्याचा आल्हाददायक वातावरण.
का? मला आता मी साबण लावत नाही ना उपवास, त्यामुळे जरा थोडा अंग मागे. पण रविवारी बघा सगळं माझं घासून अंग म्हणजे दोन वेळा चांगलं हे करणार.
हे असा हवन कुंड आहे.
चार दिवस गरम पाणी वापरलं ना.
पूर्णपणे प्रत्येक लेणीच्या बाहेर असं पाण्यासाठी कुंड आहे.
तर नाश्ता कर की, नाश्ता करत नाही.
ही कमळाची फुलं आहेत. ही दीपमाळा. हे कमळभैरवीचं मंदिर, अष्टभैरवाचे मंदिर आहे.
अगोदरला पहिल्यांदा
काय वाजता हा कबड्डी पण आवडलं.
नवीन नवीन असं मागवलं. पैसेच कमी करत नव्हते.
पाचशे रुपये म्हणजे आता झाले दहाच्या नोट काय पुजारी हा?
हो नाही, पण चमडं चांगलं वापरलंय बरं का ते. आणि ह्याला गरम करून उपयोग नाही.
अरे हे हार उद्या का काय एखाद दिवस नसलं
जागराला.
शुक्रवारी.
हे मंदिर ब अनेक वर्षापूर्वीचं पुराण पुरातन काळातले मंदिर आहे. कराडपासून अवघ्या चार पाच किलोमीटर अंतरावरती आगाशीचा ओम आकाराचा डोंगर आहे. या डोंगरामध्ये एकशे सहा लेणे आहेत. त्यामध्ये या लेणीमध्ये कमळ भैरवनाथाचे हे मंदिर आहे. तरी भाविकांनी या मंदिरास भेट द्यावी. जय जय महाशंभो शिव हर हर महादेव.
आम्ही दहावाला गेलो